आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील आमदार निवासस्थानी मनमाड नगरपालिकेतील विविध संघटनांमधील कर्मचारी जसे की सिटू संघटना, रिपब्लिकन फेडरेशन, अखिल भारतीय सफाई काँग्रेस व म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना यांनी महाराष्ट्र नगरपालिका कर्मचारी कामगार विकास सेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. राज्य कार्यकारिणीचे सरचिटणीस फरहानदादा खान, अंजुमताई कांदे व शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे यांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी संतोष वानखेडे, मटुचुनियन, संजय बोहत, आनंद आवटी यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत कामगारांच्या समस्या मांडल्या. आमदार कांदे यांनी मनमाड शहरात कामगारांसाठी भव्य कामगार भवन उभारण्याची घोषणा केली. त्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच कामगार व नागरिकांसाठी दहा लाखापर्यंतच्या मोफत शस्त्रक्रियेची वैद्यकीय योजना पुढील महिन्यापासून लागू होणार आहे. मनमाड नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचे एका महिन्याचे वेतन अनुदान राखीव ठेवण्याचे आदेशही त्यांनी नगरपालिका प्रशासनाला दिले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश सकपाळे यांनी केले. या प्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. या वर्षीच्या चांगल्या वसुलीसाठी कर निरीक्षक मनोज मगर व आनंद आवटी यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात लवकरच इतर भागातील कर्मचाऱ्यांच्या संघटनेत प्रवेश होणार असल्याचेही जाहीर करण्यात आले. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.